AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
नवी मुंबईतील डॉक्टरसाहेब सावधान रहा, आता संभाजी ब्रिगेड सोडणार नाही. संभाजी ब्रिगेड नवी मुंबई डॉक्टर सेल अध्यक्षपदी डॉक्टर शरद देशमुख यांची नियुक्ती जिल्हाध्यक्ष मारुती खुटवड यांनी केली. निवड या कार्यक्रमाला उपस्थित सुनीता संकपाळ, जिल्हा उपाध्यक्ष सरिता खन्ना, जिल्हा कार्याध्यक्ष सुनील लवांडे, जिल्हा उपाध्यक्ष दादा लादे, जिल्हा संघटक महेश फडतर, जिल्हा सचिव संतोष तांबे, जिल्हा संघटक योगेश ठाकरे, जिल्हा संघटक उपस्थित होते. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष दशरथ चव्हाण आणि विष्णू भुरे यांनी त्यांचे स्वागत केले.
जो आपण वाढदिवस आता सगळ्यांच्या समक्ष केला आणि मलाही खरं तर माझ्यासाठी संभाजी ब्रिगेडने एक दिलेलं एक चांगलं, मी हेच असं म्हणेन की एक मला संधी दिली आणि त्यांच्याबद्दल बोलायची संधी दिली. आता मी वाढदिवसाबद्दल सांगायचं झाले तर ह्यांना असंच दीर्घ आयुष्य लाभो, त्यांचं दीर्घ आयुष्य लाभो आणि त्यातून त्यांची लोकसेवा घडो, चांगले लोककार्य घडो, याच्यासाठी मी ह्या भरभरून शुभेच्छा देत आहे. त्यांचे वाढदिवस प्रत्येक वर्षी लाख लाख वर्ष असंच पुढे जावो आणि त्या येणाऱ्या लाख लाख वर्षाच्या शुभेच्छामध्ये त्यांच्याकडून माझ्या एवढ्याच कमीत कमी अपेक्षा असतील, लोकांचे काम करा, लोकांचे प्रश्न सोडवा, समाजात जा, समाजाचे प्रश्न सोडवा. तिथे जात धर्म हा कुठलंही बंधन नसावं. माणूस हेच केंद्रबिंदू असून माणसाची सेवा करा. म्हणजे 100% तुम्हाला प्रत्येक तुमच्या अडचणीमध्ये यश येईल आणि 100% असंच तुम्हाला आयुष्य हे उदंड राहील त्यामध्ये.
ते आता मारुती खुटवड साहेबांनी जे काम केलं त्याबद्दल दोन शब्द काय सांगाल यांच्या कामाबद्दल?
मारुती खुटवडबद्दल मी काय सांगणार, त्याने तरी आपलं आयुष्य झोकून दिले ह्या कामासाठी. आणि संभाजी ब्रिगेडमध्ये येणारा प्रत्येक व्यक्ती हा आपलं आयुष्य झोकून देण्यासाठीच इथे येतो. हे असं प्लॅटफॉर्म नाही की इथे फक्त म्हणजे पैसा कमवण्यासाठी आहे. हे प्लॅटफॉर्म असं आहे की हे लोकसेवेसाठी निर्माण केलेलं प्लॅटफॉर्म आहे. आणि मला मारुती खुटवडाकडून बऱ्याचशा अशा गोष्टी ऐकायला मिळाल्या आणि त्यांनीही माझे जे प्रश्न आहेत त्यांनी ऐकून घेतलात आणि ते प्रश्नावर 100% आपण वाचा फोडूया अशी आश्वासन ते दिली. आणि आज ते खास मला त्याच्यासाठी बोलून फक्त आश्वानच नाही दिली, आज खास ते प्रश्न कसे मांडायचे आणि त्याचा आपल्याला त्या प्रश्नाचा उलगडा कसा करायचा हे खास त्याच्यासाठीच आज मला त्यांनी इथं बोलून घेतलं की त्यासाठी मी मारुती खुटवड साहेबांचे जे अध्यक्ष आहेत त्यांचा लाख लाख धन्यवाद.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.